उन्हाळी भाताची शेती बहरली असून सध्या भाताची शेतीच्या कापणी हंगाम सुरू आहे. या काळात अनेक शेतकऱ्यांनी मजूर घेऊन भाताचे पीक कापून ठेवले आहे. तर काही शेतकऱ्यांच्या शेतात भाताचे पीक आजही उभे आहे. मात्र मागील सलग 4 दिवस सुरू असलेल्या अवकाळी पावसाने अक्षरशः वाट लावली आहे. 11 मे पासून पुढील 3 ते 4 दिवस अवकाळी पावसाची शक्यता हवामान खात्याने वर्तवली होती. त्यानंतर आज सलग चौथा दिवस असून अवकाळी पाऊस दररोज आपली हजेरी लावतोय. या पावसाने 13 मे प्रमाणे आणि 14 मे रोजी देखील जोरदार हजेरी लावली. सोसाट्याच्या वाऱ्यासह येत असलेल्या अवकाळी पावसामुळे भाताचे बहरलेले पीक कोलमडण्याची शक्यता आहे. भाताच्या दाण्यांनी जड झालेले भाताचे रोप सोसाट्याच्या वाऱ्यामुळे जमिनीवर कोसळून पडत आहे. तर शेतकऱ्यांनी घरी नेण्यासाठी कापून ठेवलेले भाताचे रोप देखील शेतात पाणी भरल्याने पूर्ण खराब होण्याची प्रक्रिया सुरू झालेली आहे. Karjat Live साठी संतोष पेरणे, कर्जत.